कापडण कोणले नयी ना सापडण, शे ज तस गावमान, जस डोयामा काजय घालण. वरना दर्जाले एसटी उभी, तिथे मारस महिन्यानी फेरी. अंधनी माले बी दखाडा, मना गावनी पंढरी. समोर दाखवा ते नावे दकवठे, उजवा हात ले मान, डावा हात ले धनुर लोणकुट, पाठ मांगे शे ते देवबान. मनी माटीनी बात न्यारी, कांदा कसा पिकाडस शेतकरी. अंधनी माले बी दखाडा, मना गावनी कांदानी पंढरी. हिराजी बोरसे, विष्णू भाऊ, शरद पाटील या पुण्यवान. बिला मास्तर, भाऊराव पाटील, माधवराव त्या दिवान. लूट करी चिमठा नानी, आरोप करा ते जाई चोरी. अंधनी माले बी दखाडा, मना गावनी स्वातंत्र्य नगरी. मना गावनी भूमीले विनोबा भावेसना पाय लागणा. नरसिंह महाराजनी जयंती करतस आम्ही ते साजरी. विठोबानी निघस प्रभात फेरी, पंढरीले जास मना वारकरी. अंधनी माले बी दखाडा, मना गावनी यशवंत पांढरी. आमना गावना आम्ही बागबल्ली, आमना गावना आम्ही बागबल्ली, आमना गावना रस्ता तारबल्ली. झेंडा चौकनी शे बात न्यारी, त्यांनी ते उभी सरय गल्ली. मधमाज उभा तो बजरंग बल्ली, त्याना ठायके शे ती खोल गल्ली.
क्या बात है!
धनी माले बी दखाडा, मना गावनी आनंदा मायनी पंढरी. थोडंसं बदल. महाराष्ट्रमा जितला पक्ष, तितला ते मना गावमा.
असा गनज उन्हात, गनज गयात बाराना भावमा. आमना नगरसेवक नाशिकमा, सदाशिव अण्णा धुळ्यामा. अन धनी माले बी दखाडा, मना गावनी राजकारणी पंढरी. नांदेड दक्षिणना तो आमदार, भाऊ लढी रायना खासदार. धुळ्याचं पार्सल धुळ्याला पाठवा, असा म्हणे ते वानखेडे सुभाष. भाऊ मनाव सेनाना दारकरी, झेंडा फडकना दिल्ली वारी. आणि ज्या गावच्या असतात बाबळी, त्या गावच्या असतात बोरी. आणि धनी माले बी दखाडा, मना गावनी राजकारणी पंढरी. मंडई कापडण सुधरी राहीन, तिथलंच ते बिगडी बी राहीन. तेनी मायनी उपाट मारू, एक नवीन चित्र डोयाले दिसन. जन वयसे दूध पेवान, ते आते ते दारू पी राहीन. अभिव्यक्ती स्वातंत्र्य न पाहिले, येना मा कापडण बदनाम वई राहीन. अन धनी माले बी दखाडा, गाव मन ते कापडण. इच्छुक मंडळी, तुमले समजी जाई पुढलं कडवं. मायन्यान भाऊ, आखो एक सपन ते आमन झोप मोडी राहीन. मायन्यान भाऊ, आखो एक सपन ते आमन झोप मोडी राहीन. नगाव, नेवाड, वालखेडा, कुसुंबा, नरडा न शिंदखेडा. या छटाकभर गावसले जे काही भेटन, ते मना गावले का बर नाही भेटन? राजकारणी मंडळी, माले काय म्हणणं, हाय तुमले ते चांगलंच समजे राहीन. आणि धनी माले बी दखाडा, गाव मन ते कापडण, गाव मन ते कापडण, गाव मन ते कापडण. धन्यवाद.